हिंदी सक्तीच्या जी आरची एकोणतीस जूनला होळी करा, उद्धव ठाकरेंचा शिवसैनिकांना आदेश. तर जी आर ठाकरेंनीच काढला होता, भाजपचा आरोप. स्वतःच्या जी आरची होळी करणं हास्यास्पद, भाजपचा टोला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या पाच जुलैच्या मोर्चाला वाढता पाठिंबा. काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी मोर्चात सहभागी होणार, बच्चू कडूंचाही पाठिंबा. ठाकरे बंधूंचा मोर्चा निघूच देणार नाही, वकील गुणरत्न सदावर्तेंचा दावा. तर गुणरत्न सदावर्तेंना एक दिवस मराठी माणूस जाम चोपेल, मनसे नेते अविनाश जाधवांचा इशारा. हिंदी विरोधात महायुती सरकारमध्येच मतभेद, पहिली ते चौथी हिंदी नको, अजित पवारांची भूमिका. तर एकनाथ शिंदेंची भूमिका भाजपला पूरक, भाजप आणि शिंदेंची शिवसेना हिंदीवर ठाम. भाजप प्रदेश अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण, एक जुलैला घोषणा. रवींद्र चव्हाणांची सर्वानुमते नियुक्ती केली जाणार. चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदासाठी तीस जूनला अर्ज भरणार. गेल्या काही दिवसातल्या पावसानं वाशिम, Parbhani, Hingoli त पेरणीला वेग, शेतकऱ्यांची सोयाबीनला पसंती. Palghar च्या सातपाटी किनाऱ्यावर समुद्राचं रौद्ररूप, ग्रामपंचायतीनं शुक्रवारी ड्रोननं चित्रीकरण करून धूप प्रतिबंधक बंधाऱ्याची केली मागणी. आंबोलीच्या कावळेसाद दरीत पडलेल्या पर्यटकाचा मृतदेह तब्बल अठरा तासांनी बाहेर काढला. रेलिंगच्या पलीकडे पडलेला रुमाल काढायला जाऊन कोल्हापुरातल्या पर्यटकाचा मृत्यू. मुंबई Nashik आग्रा महामार्गावर पुन्हा खड्डे. इगतपुरीजवळ सिमेंट आणि डांबरी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यानं वाहन चालक हैराण. Beed मध्ये जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थी संख्या सदतीस हजारांनी घटली, पंधरा शाळा बंद. शिक्षण विभागाच्या अहवालात समोर आलं धक्कादायक वास्तव. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिला कीर्तनकाराची हत्या. हभप संगीताताई महाराज यांची डोक्यात दगड घालून हत्या. गंगापूर रोडवरील मोहटादेवी आश्रमातील घटना. जमिनाच्या जमिनीच्या वादातून हत्या झाल्याचा संशय. कोल्हापुरातील निवृत्त अभियंत्याला सात कोटी शहाऐंशी लाखांचा गंडा. विश्वास नांगरे पाटील आणि ईडी स्वेबीतील कार्य अधिकाऱ्यांचा आवाज काढून लूट. दहशतवादी संघटनेला पैसे पुरवल्याचं सांगून घातला गंडा. काटा लगा गाण्यातून प्रसिद्धीच्या झोतात आलेली अभिनेत्री शेफाली जरीवालाचं निधन. हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. तर तरुण दिसण्यासाठी घेत होती उपचार.
इंदापूरच्या बेलवडीत पडला संत पार पडला संत तुकोबांच्या पालखीचा रिंगण सोहळा, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटणकडे मार्गस्थ, वारकऱ्यांचा उत्साह शिगेला. Gondia च्या जानाटोला इथं अस्वल झाडावर चढलं, वनविभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन. ओडिशातील जगन्नाथपुरी रथयात्रेदरम्यान चेंगराचेंगरी, रथ ओढताना सहाशेहून अधिक भाविक जखमी, ढिसाळ नियोजनामुळे दुर्घटना, भाविकांचा आरोप. युद्ध संपताच डोनाल्ड ट्रम्प यांची इराणला मोठी ऑफर, तीस अब्ज डॉलर्सच्या मदतीसह निर्बंधांमध्ये सवलत आणि गोठवलेली अब्जावधी डॉलर्सची रक्कम अमेरिका करणार मुक्त.